दरवर्षी लाखो वारकरी भक्तिभावाने शेकडो किलोमीटर पायी वारी करतात. पण आपत्कालीन परिस्थितीत त्यांना मदत कशी मिळेल? वारीच्या दरम्यान काही वारकरी थकून जातात, पाण्याची कमतरता भासते किंवा गर्दीत हरवतात. अशा वेळी मदत कशी मिळणार? यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत ScanForLyf आपत्कालीन ओळख किट. वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वपूर्ण उपाय. जर एखाद्या वारकऱ्याला मदतीची गरज भासली तर कुणीही त्यांच्या क्यू आर कोडला स्कॅन करू शकतो. फक्त एकदा स्कॅन केल्यावर त्यांचे वैयक्तिक तपशील, आरोग्य स्थिती आणि दिंडी प्रमुखांचा फोन नंबर त्वरित दिसतो. त्यांच्या प्रियजनांना आणि दिंडी प्रमुखांना त्यांच्या थेट लोकेशनसह सतर्कता संदेश मिळेल. तसेच आमचे कॉल सेंटर त्वरित मदतीसाठी त्यांच्याशी संपर्क साधेल. आम्ही कंपन्यांना वारकऱ्यांसाठी ScanForLyf kit प्रायोजित करण्याचे आवाहन करतो, जेणेकरून त्यांच्या सुरक्षिततेची हमी दिली जाईल. तुमच्या ब्रँडचा लोगो I D कार्डवर, सोशल मीडियावर आणि प्रसिद्ध माध्यमांमध्ये झळकणार. सामाजिक बांधिलकी जपण्याची ही उत्तम संधी आहे. या समाजोपयोगी उपक्रमाचा भाग बना. देहू आणि आळंदी येथील वारकऱ्यांनी हे किट मोफत मिळावे अशी मागणी आम्हाला केली आहे. त्यामुळे आपणही या पवित्र कार्यात सहकार्य करून वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी हातभार लावावा. वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी ScanForLyf kit प्रायोजित करा. आजच संपर्क साधा.